मराठी अर्थपूर्ण शब्द बनवा. डोके चालवा आणि मराठी शब्द बनवा. उलटसुलट अक्षरापासून शब्द. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शब्दसंपत्ती वाढवा. वी ळ क्रा अ ळ आणि क्रा. वी ळ क्रा अ ळ क्रा यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर व्हिडिओच्या शेवटी सांगण्यात येईल, तोपर्यंत कॉमेंटमध्ये याचं उत्तर नक्की कळवा आणि आपल्या बुद्धीला किंवा डोक्याला चालना द्या. पुढील शब्द सांगत आहे. डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. पुढील शब्दाचे अक्षर देत आहे उलटसुलट. नु का म अ नी आणि क्र. नु का म अ नि क्र यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी याचं उत्तर नक्की सांगण्यात येईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील शब्द आहे द न द न द न वा. भी अ.
द न वा भी अ यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. पुढील अक्षर ओळखण्यासाठी शब्द आहे, सोपा शब्द आहे ड खन अ यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. या दिलेल्या उलटसुलट अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर याचं कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील शब्द ओळखा. डोके चालवा. न अ न मा, न अ न मा याचं अर्थपूर्ण शब्द, या शब्दाचा या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील शब्द ओळखा. ट टळ टळ ट ळ अ क, ट ळ अ क यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. तर उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर सर्व अर्थपूर्ण शब्दाची उत्तरे मी आता सांगत आहे. तर सांगण्यापूर्वी नक्की सर्व कमेंटमध्ये लिहा. बघूया पटापट कोणाची योग्य उत्तर येतात. तर वेळ संपलेली आहे आणि आता मी तुम्हाला सर्व उत्तरे सांगत आहे, नक्की पहा. पहिला जो शब्द होता अकरा, याचा अर्थपूर्ण शब्द, त्याचं उत्तर आहे अकराळ विक्राळ, अकराळ विक्राळ. दुसरं उत्तर आहे अणुक्रमणिका, अनुक्रमणिका. तिसरं उत्तर आहे अभिवादन, अभिवादन. चौथा आहे अखंड, पाचवं आहे अणमान आणि सहावं आहे उत्तर अटकळ. अशा पद्धतीनं आजचे शब्दकोडे आहेत आणि ते पुढील शब्दकोडे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ समजतील. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद.